मी साहेबांची चीड पाहिली. या देशात जर महाराजांचे पुतळे तुम्ही नीट बांधू शकणार नाही त्या महाराष्ट्रामध्ये, तर तुम्ही बाकी काय आम्हाला चांगलं देणार? त्यांची जी काल चीड होती ना हे पुतळ्या प्रकरणामध्ये, त्यांचा पुतळा पडला या प्रकरणामध्ये, ती मी डोळ्यांनी पाहिली. चर्चेत येऊन निवडणुकीला लोकांच्या सामोरे कसे जाऊ, आम्हाला फोकस कसा मिळेल, यांच्याकडे या लोकांचं लक्ष नाही. यांचं महाराजांवर प्रेम आहे म्हणून हे नाही चालले, हे फोकस मिळवण्याचं चालू आहे, कारण 2 महिन्यांनी निवडणूक आहे.
मालवणमधल्या घटनेवरून मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण होते. काल सुद्धा दोन गट आमनेसामने होते आणि त्याच्यामध्ये सुद्धा अत्यंत चुकीच्या शब्दामध्ये एकमेकांवरती आरोप करताना पाहायला गेले होते. निलेश राणे पोलीस अधिकाऱ्यांना धमकावताना सुद्धा पाहायला गेले होते. तुम्ही कसं पाहता या सगळ्या?
मला असं वाटतं की ज्या पद्धतीने तिथे काम झालंय त्या निष्क्रिय दर्जाच्या कामामुळेच ही घटना घडली आणि अशा अशा दर्जाची कामं संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे, याची कधी चौकशी होणार आहे का? आपल्याकडे महाराजांना आपण देवाच्या जागी पाहतो महाराष्ट्रामध्ये, आणि जर आपण त्यांना देव मानतो त्यांच्याच पुतळ्याच्या बाबतीत अशी घटना घडणार असेल तर उद्या तुमच्या बाकीच्या कामांची काय आम्ही अपेक्षा बाळगायची चांगल्या क्वालिटीची? घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. अशाच प्रकारच्या महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत घडलंय, असं गल्ली गल्लीत घडतंय. आपले रस्ते करोडो रुपये देऊन उखडतात, आपल्या पाण्याच्या योजना आल्या, वर्षोनुवर्ष पाण्याच्या योजनांचे बजेट फक्त वाढले जातात, पण पाण्याच्या योजना पूर्ण होत नाहीयेत. अशा अनेक गोष्टी आहेत. हे एक आपण पकडूया महाराजांच्या रूपाने समोर आलं, पण अशा खाली अनेक गोष्टी घडतायत ज्या निष्क्रिय दर्जाच्या बनवल्या जात आहेत किंवा केल्या जात आहेत. यातून पैसा कोणाला जातो हे आम्हाला माहित नाही, पण जर काम निष्क्रिय दर्जाचं होतंय आणि त्यानंतर अधिकारी बोलत नाही, राजकीय नेते बोलत नाही, सत्ताधारी बोलत नाही, याचा अर्थ कुठेतरी पाणी मुरतं एवढं नक्की.
पण महाराज पुतळा प्रकरणामध्ये दोन राजकीय पक्ष म्हणजे सरकारी आणि विरोधी गट जे आहेत ते शक्ती प्रदर्शन करताना दिसून आले.
हे काय आहे, यांचं एकमेकांचं लपण्याचं काम चालू आहे. की हा विषय राहिला पाहिजे बाजूला आणि आम्ही कसे चर्चेत येऊ, चर्चेत येऊन निवडणुकीला लोकांच्या सामोरे कसे जाऊ, आम्हाला फोकस कसा मिळेल, यांच्याकडे या लोकांचं लक्ष नाही. यांचं महाराजांवर प्रेम आहे म्हणून हे नाही चालले, हे फोकस मिळवण्याचं चालू आहे, कारण 2 महिन्यांनी निवडणूक आहे, एकाला जिंकायची आहे आणि दुसऱ्याला पुन्हा सत्तेत यायचं. सो यांच्यासाठी यांची राजनैतिक कॉम्पिटिशन आहे. महाराजांची यांना काही घेणं देणं नाही, आणि जर महाराजांची घेणं देणं असतं तर अशी घटना घडलीच नसती. 8 महिन्यापूर्वी तयार झालेला पुतळा पडतोच कसा? तर सन्माननीय राजसाहेब यांचा समाचार घेतली. जरा धीर जरा 1-2 दिवस.
राजसाहेबांना आम्ही नेहमी गडकिल्ल्यांबद्दल बोलताना पाहिलंय, इतक्या वर्षांची ही संपत्ती
मी काल साहेबांसोबत होतो, काल बदलापूरला जाताना मी साहेबांसोबत होतो. मी साहेबांची चीड पाहिली. या देशात जर महाराजांचे पुतळे तुम्ही नीट बांधू शकणार नाही या महाराष्ट्रामध्ये, तर तुम्ही बाकी काय आम्हाला चांगलं देणार?
त्यांची जी काल चीड होती ना हे पुतळ्या प्रकरणामध्ये, त्यांचा पुतळा पडला या प्रकरणामध्ये, ती मी डोळ्यांनी पाहिली. खरं तर साहेब बोलतील हे मला माहिती आहे आणि मी हे तुमच्याशी बोलायचं की नाही हे मला माहित नाही साहेब काय रिएक्ट करतील, पण साहेब प्रचंड चिडलेले आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये. आणि त्यांचं छत्रपती शिवाजी महाराज आणि गडकिल्ले यांच्यावर शांत प्रेम, नितांत प्रेम आहे. त्यामुळे ज्या वेळेला ते बोलतील त्यावेळेला यांचे कपडेच पडतात.
शेवटचा प्रश्न, सरकारने ही चूक मान्य करणं गरजेचं होतं असं वाटत नाही का? ही वाऱ्यावरती किंवा काहीतरी चांगलं घडायचं होतं म्हणून हे विरोधात.
मला वाटतं की आज एक चांगला एका प्रेसने छान लिहिलंय की किती ह्याचे वारे सुटले, की काय काय घडू शकतं. मला वाटतं हे जर मुख्यमंत्री साहेबांनी नीट वाचलं तर कळेल की तुम्ही दिलेली इन्फॉर्मेशन चुकीची होती.
Thank you.
धन्यवाद.